नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीतून सगळ्यांना हैराण करणारी एक बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्रीची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तिला ओळखणंही कठीण झालं आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. मित्रांनो, मराठी अभिनेत्री आरती सोळंकी सोशल मीडियावर बरीच सक्रिय असते. तसेच बिग बॉसचा नवा सीझन सुरू झाल्यापासून ती स्पर्धकांविषयी आपलं मत मांडत असते. तिच्या पोस्ट इंटरनेटवर चांगल्याच व्हायरल होत असतात. अशातच आता अभिनेत्रीचा नवा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी थक्क झाले आहे. चाहत्यांना तिची चिंता वाटू लागली आहे. तिची नेमकी काय अवस्था झालीय? वजन कमी करून आरतीनं सर्वांना चकित केलं होतं. तिचं ट्रान्सफॉर्मेशन खूपच व्हायरल झालेलं होतं. आता तिचा नवा लुक पाहून चाहते संभ्रमात पडले. तिची अवस्था पाहून अनेकांनी तिच्या तब्येतीविषयी चिंता व्यक्त केली. आरती सोळंकीने तिच्या इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. तिचा हा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरत आहे. तिच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. आरतीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिचा लुक अतिशय वेगळा दिसत आहे. तिने केस पूर्णपणे कमी केलेला पाहायला मिळत आहे. चिन टपाक डमडम या ट्रेंडिंग गाण्यावर तिनं हा व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओ शेअर करत तिनं लिहिलंय, बीता हुआ कल भी याद रखना चाहिए. हा व्हिडिओ पाहून तिचे चाहते चकित झाले आहे आणि तिच्याविषयी चिंता व्यक्त करत आहे.